नमस्कार मित्रांनो, रात्रीचे दोन वाजलेले आहेत. आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस. रातांजन बार्शीपासून साडोळीच्या पुढे करवीर, कोल्हापूर, सोलापूर ते कोल्हापूर नवीन अलाइनमेंट, जुनी अलाइनमेंट आपण पाहू शकता. नवीन अलाइनमेंटवरून आपण चाललेलो आहे, जुनी इकडं बाजूला राहते. बार्शीनंतर माढा, मोहोळची काय गावे, पंढरपूर तालुका, माळशिरस तालुका. माळशिरस संपला की पुढं सातारा जिल्हा, माण खटाव तालुक्यातून इथं मायणीजवळ माहुलीपासून सांगली जिल्ह्यातील तालुके चालू होतात. मग पलूस आहे, वाळवा आहे, कुठला राहतोय का कमेंट करा. तेवढं झालं की इस्लामपूर, ईश्वरपूर आहे. पुढं तुम्ही पाहू शकता कोल्हापूर जिल्हा चालू होतो. पन्हाळा तालुका असेल, हातकणंगलेची काही गावं असतील. आणि आता आपण व्हिडिओ संपवत आहोत. बटणवाडीजवळ करवीर तालुका, साडोळीच्या पुढे. उद्या राधानगरी आणि सिंधुदुर्ग कव्हर करू. इकडं पाहू शकता तुम्ही ही जुनी अलाइनमेंट आणि ही आता प्रस्तावित संरेखनाप्रमाणे नवीन. इथं तुम्ही पाहू शकता माहुलीच्या परिसरात प्रस्तावित पुणे म्हणजेच पुणे बंगळुरू एक्सप्रेसवेला इथं प्रस्तावित मार्गिका मिळते.
म्हसवड. दहिवडीत लक्ष ठेवायचं आहे. इथं यू के गव्हर्मेंटच्या सौजन्याने साडेबारा हजार एकरमध्ये.